विदर्भ न्यूजची विशेष बातमी. कारंजा नगरपालिकेचा अस्ताव्यस्त कारभार, नाल्यांचे पाणी साचले रस्त्यावर. नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि कथित नेते झोपेत. वाशिम जिल्ह्यातील कारंजा नगरपालिका ही अ श्रेणीतील नगरपालिका असल्याचे नपच्या अधिकाऱ्यांकडून सांगितले जाते. माझी वसुंधरा अभियानाच्या अंतर्गत कारंजा नगरपालिकेला विभागातून दुसरे पारितोषिकसुद्धा मिळाले आहे. मात्र प्रत्यक्षात जर कारंजा नगरपालिकेची दुर्दशा बघितली तर अतिशय दयनीय अशी अवस्था कारंजा नगरपालिकेची झालेली आहे. पारितोषिक मिळविण्यासाठी तात्पुरत्या स्वच्छतेचा दिखावा करण्यासाठी वाटेल तेवढा पैसा उधळलेला असून त्याच रकमेमधून कथित नेते आणि अधिकारी यांनी आपल्या तिजोऱ्यासुद्धा भरलेल्या आहेत आणि ते भरणेसुद्धा सुरू आहे अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. मान्सूनपूर्व स्वच्छता मोहिमेचे कारंजा नगर परिषदेचे तीन तेरा वाजल्याचे चित्र स्पष्ट झालेले आहे. सात जुलै रोजी सायंकाळी आलेल्या पावसानंतर कारंजा नगरपालिकेच्या हद्दीतील वेगवेगळ्या क्षेत्रांचे चित्रीकरण आपण बघू शकत आहात. याशिवाय कारंजा नगरपालिका म्हणजे सध्या भ्रष्टाचाराचे खुले मैदान बनलेले आहे. कारंजा नगरपालिकेतील भ्रष्टाचाराच्या इतर घडामोडी बघण्यासाठी विदर्भ न्यूजचा पुढील भाग जरूर बघा. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.